नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आम्ही आहोत मस्त. तुम्ही कसे आहेत? आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आता शॉर्ट व्हिडिओपेक्षा जास्त लॉंग व्हिडिओकडं लक्ष देणार आहे, कारण शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज नाही आहेत आणि आपले व्हिडिओ ट्रेडिंगला नाही जात, ट्रेंडिंग काय म्हणतात त्याच्यावर नाही जात. तर मी असा विचार केला की आपण शॉर्टपेक्षा लॉंग व्हिडिओकडं जास्त लक्ष दिलं तर आपल्याला थोडासा बदल होतो आहे का असं बघण्यासाठी मी लॉंग व्हिडिओ चालू केले आता. तर प्लीज सर्वांनी लॉंग व्हिडिओवर मला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओ बघा आणि लाईक कमेंट करा प्लीज. आणि एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे, कारण मी शॉर्ट व्हिडिओवर जास्त फोकस दिला आणि लॉंग व्हिडिओकडे जास्त लक्ष नाही दिलं, त्याच्यामुळं कुठंतरी कमी असं म्हणजे कमीपणाचं काय नाही, आता हे कसं कमी जास्त उतार चढ असू म्हणजे असतंच म्हणायला, पण तरी मी विचार केला, म्हणलं आपण लॉंग व्हिडिओ बनवायला आतापासून सुरुवात करू, म्हणजे काय बदल आपल्याला घडून येतो आहे का, म्हणून मी लॉंग व्हिडिओ बनवला. एक बनवला मी कालच एक व्हिडिओ बनवला आहे, तर त्याला व्ह्यूज येत आहेत असं मला जाणवतं आहे, कारण जे मी पहिले व्हिडिओ टाकले आहेत लॉंग व्हिडिओ तर त्याला जास्त नाही रिस्पॉन्स भेटला. पण मी असं ठरवले की आपण जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओ बनवायला स्टार्ट करायला पाहिजे, म्हणून मी लॉंग व्हिडिओकडं लक्ष देणार आहे. तर प्लीज सर्वांना रिक्वेस्ट आहे आणि माझं सांगणं आहे तुम्हाला, तर सर्वांनी माझे लॉंग व्हिडिओ बघा आणि पूर्ण वॉच करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि जर कोणी नवीन व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कविता खंडू हे चॅनल आहे आपलं, तर ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा, कारण मी यूट्यूबवर नवीन आहे आणि यूट्यूबवरची आपल्याला जास्त माहिती नसल्यामुळं कुठंतरी चुकतंय आपलं, काहीतरी गडबड होती आहे, सांगणारं कोणी नसतं आपल्याला, त्याच्यामुळं आपण शिकत शिकत शिकतो. पण मला ह्याच्या पहिलं काहीच येत नव्हतं, काहीच म्हणजे व्हिडिओ कसा बनवायचा.
पाच रुपये घ्या पहिले.